Beed Citizen live update.
Beed तालुक्यातील ससेवाडी येथील रामभाऊ सावंत हे शेतकरी दूध विक्री करून मोटरसायकलवरून गावाकडे परत जात असताना भरधाव टँकरने शेतकऱ्याला चिरडल्याची दुर्दैवी घटना रविवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पाटोदा मांजरसुंबा रोडवरील ससेवाडी फाट्याजवळ घडली आहे. या दुर्दैवी घटनेत शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला असून त्यानंतर उपस्थित संतप्त शेतकऱ्यांनी टँकरच्या काचा फोडल्या. त्यानंतर चालकाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. बीड तालुक्यातील ससेवाडी येथील रामभाऊ भानुदास सावंत वय अठ्ठेचाळीस हे आज सकाळी मोटरसायकल क्रमांक एम एच तेवीस एम सहा झिरो सहा सहा वरून दूध विक्री करून गावाकडे जात होते. त्याचवेळी समोरून येणारा टँकर क्रमांक एम एच चौदा एल बी सत्याऐंशी चौवेचाळीसने सावंत यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. यामध्ये मोटरसायकल समोरच्या टायरखाली येऊन रामभाऊ सावंत यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर तेथील शेतकऱ्यांनी टँकरवर दगडफेक करून समोरच्या काचा फोडल्या. त्याचवेळी टँकर चालकाला ताब्यात घेऊन नेकनूर पोलिसांच्या स्वाधीन केले. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.